गाईस, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रजिता. तर आज मी बनवणार आहे आप्पे, रव्याचे आप्पे. रवा म्हणजे सुजी, तर रव्याचे आप्पे बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय काय घेतले ते तुम्हाला आता दाखवते. हे रवा घेतलेले, असे दोन वाटी रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर घेतलेला आहे दही एक वाटी आणि मक्याचे दाणे आणि वाटाण्याचे दाणे वाफवून घेतलेले आहे एक वाटी घेतलेले, मीठ, कोथिंबीर, शिमला मिरची, गाजर, कांदा, हिरवी मिरची. त्याचबरोबर पिझ्झा सेन्स घेतलेला आहे. अगर पिझ्झा सेन्स नसेल तर पिझ्झा ऑर्गेनो घेऊ शकता, अगर नसेल तरी चालेल, तसं काही जरुरी जरुरी नाही आहे. पण अगर हे असेल तर छान लागते, टेस्टीला बनतं आप्पे. आणि हिरव्या चटणीसाठी घेतलेला आहे कोथिंबीर आणि लसूण, आलं आणि मिरची. तर हे स चटणीसाठी घेतलेली आहे. तर चटणी पण मला वाटून घ्यायची आहे. तर हे सर्व मी सामग्री घेतलेली आहे आप्पेसाठी. आणि त्यामध्ये दुसरी वस्तू ॲड करणार आहे बेसन. तर एक चमचा बेसनसुद्धा घेणार आहे. आता हे रव्यामध्ये एक चमचा बेसन, तसं एक चमचा मी बेसन घेतलेला आहे. आता हे सर्व एकत्र करायचं आहे. आप्पे छानपैकी बनतात, टेस्टी बनतात. मुलांना बनवून द्यायचे तसे आप्पे, स्कूलच्या टिफिनला सुद्धा बनवून द्यायचे. आता या त्यामध्ये मी दही वापरते. एक वाटी दही घेतलं होतं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सर्व. दही सुद्धा मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये मी दही घेतलेलं आहे, त्याचबरोबर पिझ्झा सेन्स घेते आणि बाकीचे जे सामग्री घेतली आहे ते सर्व घालायचे आहे. हिरवी मिरची, कांदा, गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर आणि मीठ हे सर्व घालायचं आहे. आता ते सर्व घेत घेऊन एकत्र करायचं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आधी एकत्र करून घेते. आणि आता हे जे मक्याचे दाणे आणि वाटाण्याचे दाणे घेतलेले आहेत ते थोडं मी मिक्सरमध्ये वाटून घेते. जाडं मोठं वाटायचं, जास्त बारीक वाटायचं. यामध्ये मी पाणी घालणार आहे. पहिले एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडं एक वाटी पाणी घ्यायचं, असे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. तसं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पटापट. आता मी हे मिक्सरमध्ये मक्याचे दाणे आणि वाटाणे वाटून घेतले, तर यामध्ये घालायचे. आता हे सर्व मिक्स करून पंधरा वीस मिनिटं असे ठेवायचे.
तर आता ह्याला मी पंधरा वीस मिनिटं ठेवते साईडला करून आणि त्या आता ही चटणी वाटून घेते. पंधरा वीस वीस मिनिटांनंतर भेटते. तर गाईस वीस मिनिटं झालेली आहेत आणि मी ही चटणी वाटून घेतली होती. आणि चटणीमध्ये अर्धा लिंबूचा रस आणि अर्धा चमचा साखर आणि एक चमचा मीठ घालून अशी चटणी मी वाटून घेतलेली आहे. आणि जे हे आप्याचं बेटर आहे तो छानपैकी झालेला आहे, रवा सुद्धा फुललेला आहे. तर त्यामध्ये थोडंसं खायचा सोडा घालायचा आहे. जे मी हे खायचा सोडा घालणार आहे, थोडंसं घालणार आहे, मी एवढंसंच घातलेलं आहे. इनो सुद्धा घालू शकता, इनो असेल तर इनो घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इनो एक पॅकेट घालायचं आहे, अगर इनोचं इनो असेल तर. आता हे सर्व असं झालेलं आहे, बेटर सुद्धा छानपैकी झालेलं आहे. आता मी गॅसवरती आप्याचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याला मी थोडंसं तेल लावून घेते. असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे भांड्याला, सर्वीकडं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तसं मी तेल लावून घेतलेलं आहे. गॅस चालू करायचं आहे, असं गॅस चालू करून घ्यायचं आहे आणि थोडं गरम करायला ठेवायचं भांड्याला. आता हे पॅन गरम झालेलं आहे आणि हे जे आप्याचं बेटर आहे ते जास्त घट्ट नाही असायला पाहिजे, नाही पातळ असायला पाहिजे. आता यामध्ये मी एक एक चमचा घालून घेते. गॅस लो ठेवायचा आहे. तसं बनवून झाकण लावून पंधरा वीस मिनिटं ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरती ठेवायचं आहे, फास्ट गॅस ठेवायचं नाही, स्लो गॅसवरती ठेवायचं आहे आणि पंधरा वीस मिनिटं ठेवायचं आहे. तुम्हाला मी पंधरा वीस मिनिटांनंतर भेटते. आता आप्पे शिजलेत की नाही ते बघूया, झाकण काढून बघूया. तर असे छानपैकी तसे पटापट मी पलटी करून घेते. तसे पलटी करून घेतलेले आहेत. आता याला थोडं पाच मिनिटं शिजवायला ठेवायचं झाकण मारून.
आता खोलून बघूया. तसे झालेले आहेत आप्पे, थोडेसे ठेवायचे, शिजलेले नाहीत. तर आता हे छानपैकी झालेले आहेत, खाऊ शकता. तर मी आता यांना पटापट काढून घेते. तसे झालेले आहेत, असे छानपैकी झालेले आहेत. तर सर्व मी काढून घेते पटापट. आता परत दुसरे घालायचे. हे एकदम हेल्दी नाश्ता आहे मुलांसाठी. तसे बनवून घेतलेले. आता याला मी दहा पंधरा मिनिटं शिजवायला ठेवते. असे करून मी सर्व बनवून घेते पटापट. आता हे शेवटचे राहिलेले आहेत, बाकीचे मी हे सर्व असे बनवून घेतलेले आहेत. आता हे जे शेवटचे ते पण सुद्धा झालेले आहेत, ते काढून घ्यायचे. तसे छानपैकी झालेले आहेत आप्पे, पाहू शकता. एकदम हेल्दी ब्रेकफास्ट आहे, मॉर्निंग ब्रेकफास्ट, सकाळचा नाश्ता. आप्पे, सुजीचे आप्पे किंवा रव्याचे आप्पे. आता हे सर्व काढून घेते मी प्लेटमध्ये. गॅस बंद करायचं. तसे झालेले आहेत. तर गाईस असे बनलेले आहेत रव्याचे आप्पे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.